होते डाबा, व चा व, खा चा खा. आरशातली प्रतिमा सोडवताना जो मंत्र आहे तो मंत्र आपल्याला प्रत्येकाला पाठ झाला पाहिजे.
डाबा उभा उभा.
आरशातली आपल्या आरशातल्या प्रतिमा सोडवतानाचा मंत्र काय आहे? डाबाचा होते उभा, उभाचा होते डाबा, व चा व, खा चा खा. मग आता पहा, आता याचा डाबा उभा काढून घेऊ आपण. असा चौकोन आपल्याला परीक्षेमध्ये, नवोदयमध्ये आणि स्कॉलरशिप मध्ये असा देतो. मग आता याचं काय करायचं? याच्यात अशा हलक्या हलक्या रेषा टाकायच्या पेन्सिलला आपल्या टाकल्या. आता ही आहे याची डावी बाजू. हे हे दोन चिन्ह कुठे आहे? डाव्या बाजूला. हे दोन चिन्ह कुठे आहे? उजव्या बाजूला. आणि ही आहेत वरचे दोन चिन्ह, हे कुठे आहेत? वर.
साचत नाही त्याच्यामध्ये चॉकलेट आणले.
हे दोन चिन्ह कुठे आहेत? खाली. आणि मग आता आपला असा आरसा जर आला तर याचा अर्थ खाली आपल्याला पाण्याची आकृती काढणं आहे. असा जर आला तर आपल्याला आरशातली प्रतिमा काढणं आहे. परीक्षेमध्ये यावर पण लक्ष ठेवायचं की आपल्याला कशाची प्रतिमा काढायची आहे. हे चिन्ह प्रतिमेच आहे. कोणती प्रतिमा? समोर आर समोर आली प्रतिमा म्हणजे आरशातली प्रतिमा काढणं इथं. खाली आलं प्रतिमेचं चिन्ह तर आपल्याला जलप्रतिमा म्हणजे जलप्रतिबिंब काढणं आहे, पाण्यातली काढणं आहे.
कधी बोर आलं का?
मग आता आपण काय करू? आपण आरशातली शिकू राहिलो, पण शनिवारला पाण्यातले शिकलो, आज आरशातले शिकू राहिलो. आरशातला मंत्र काय आपला? डाबाचा होते उभा, उभाचा होते डाबा, व चा व, खा चा खा. म्हणजे आता हे दोन चिन्ह वर आहे की पहिले चौकोनला चौकोन काढून घेतो. काढून घेतला. आता मी गंमतच आपल्या ज्या काल्पनिक रेषा आहे की नाही त्या काढतो. काढल्या. आता डाबाचा होते उभा म्हणजे हे चिन्ह कुठे जातील? इकडे. हे चिन्ह कुठे जातील? इकडे. हे दोघं इकडे, हे दोघं इकडे. आणि व चा व म्हणजे हे दोन वर होते तर हे वरच राहतील, हे इकडे तिकडे जाणार नाही. हे खाली होते दोघं चिन्ह, हे खालीच राहतील, इथं वर जाणार नाही. खा चा खा, व चा व, उभाचा डाबा आणि डाबाचा उभा. मग आता बघा कसं होते उत्तर. डाबाचा होतो उभा म्हणजे याचं तोंड इकडे आहे, हा वरचा वर राहील आणि इकडे जाईल. याचं तोंड कुठे आहे? इकडे आहे. मग हा कुठे जाईल? इकडे. पण याचं तोंड कुठे चाललं जाईल? इकडे येईल.
दाखी मला कसा
पण हा खालचा खालीच राहिला की नाही? हा वरचा वरच गेला की नाही?
हो.
आणि आता हा पहा, हा कुठे आहे?
अरे.
या साईडनं. मग हा जाताना असा होईल, आहे की नाही? डाबाचा उभा होईल. म्हणजे हा जाताना उजव्या बाजून होता, या आकृतीत त्यांना डाव्या बाजूत येईल. आणि मग जाताना कसा येईल? याचं तोंड इकडे रेषेकडे आहे तर याचं तोंड इकडे रेषेकडे येईल, क्यू होईल. आणि हा डी, याचं तोंड कुठे आहे? आतल्या रेषेकडे आहे की नाही? डिंब डिंबच्या आपल्या आपण या काल्पनिक रेषा टाकल्या की नाही मनानं. मग आता याचं इकडे तोंड आहे, मग आता याचं बी तोंड कुठं राहील?
इकडे राहील या काल्पनिक रेषेकडे. म्हणजे ही झाली आरशातली प्रतिमा. यामध्ये लक्षात काय ठेवायचा मंत्र? डाबाचा होतो
उभा.
उभाचा होतो व चा व खा चा खा.
डाबा.
आणि तेच तीच आकृती आता आपल्याला पाण्यात काढायची. पाण्यात काढायची आहे म्हणजे प्रतिमेचं चिन्ह कुठं राहील? आकृतीच्या खाली. मग आता पाण्याचा मंत्र आपलं तिथे लिहिलाय, चौकोनाचा चौकोन राहते, बरोबर आहे की नाही? आणि आता आपल्या ह्या ज्या काल्पनिक रेषा ह्याही काढून घेऊ आपण. ह्या आपल्या मनानं काढल्या आपण, आपल्याला समजायला पाहिजे म्हणून. परीक्षेत ज्याला लवकर सुचत नाही त्यांना असं काढून घ्यायचं, चार भाग करून घ्यायचे. ही झाली डावी बाजू, ही झाली उजवी बाजू, ह्या झाल्यात वरचे दोन, हे झाले खालचे दोन. आणि आता पाण्याचा मंत्र काय आहे? डाबाचा होते डाबा, म्हणजे डावी बाजू डावीच राहते. पाण्याचा मंत्र उभाचा होते उभा आणि वचा खा, खा चा व. मग आता इथं ही आकृती आपली प्रश्न आकृती आहे, हिचं उत्तर तयार करणं आहे पाण्यातल्या आकृतीचं. मग आता आपला मंत्र आहे डाबाचा होते डाबा, म्हणजे हे डाबा आहे ते कुठे राहतील? इकडेच, इकडेच. हे उभा आहे हे कुठे राहतील? इकडेच. पण वचा होते खा, वचा होते खा, म्हणजे हा वरचा जो तीन आहे हा कोणत्या डब्यात जाईल? या खालच्या, आणि असा होईल, बरोबर आहे की नाही? त्याचं तोंड इकडे इकडेच राहील. आणि हा जो सा आहे हा खालच्या डब्यात आहे, हा कुठे जाईल आता? वरच्या डब्यात. आणि जसा तसाच राहील, कारण ती आकृती अशी होते. आता आपी वरच्या डब्यात होता, जाताना कुठे जाईल? खालच्या डब्यात, पण उलटा होईल, वरचा खा. मग आता या पीचं तोंड वर आहे, तर मग तो कसा होईल? असा. आता काही काही पोरं करतात असा काढतात, हा चुकला, याचं तोंड बदललं, हा डाबाचा उभा झाला. आता डाबाचा उभा होत नाही पाण्यात. पाण्यात काय होते? डाबाचा डाबाच, म्हणजे फक्त वचा ख, म्हणजे फक्त हा असाचा असाच राहील, याचं तोंड फक्त असं राहील, तो असाच होईल, इकडेच पाहिजे, इकडे पाहणार नाही, त्याचं तोंड बदलणार नाही, डाबाचा उभा होणार नाही. आणि हा डी इकडे पाहून राहिला तर तो इकडेच पाहिजे, पण वर राहील, बरोबर आहे? म्हणजे डी बदलतो का मग? नाही, डी तसाच राहील. मग आता आपल्याला पाण्यातली बी काढता आली पाहिजे आणि आरशातली बी काढता आली पाहिजे. त्याच्याकरता पुन्हा एकदा मंत्र सांगा. आता आरशाचा मंत्र सगळ्यांनी म्हणा, पाण्याचा मंत्र. आता तिच्यावर आपण हे तयार करू.